नमस्ते सर्वांना, मी सुजाता निंबाळकर श्रावणी कलेक्शन्समधून. गणपती बाप्पा मोरया. मी आले आहे आमच्या अनुशक्तीनगरमधल्या रचना पवारताई यांच्या घरी गणपती दर्शनाला. रचनाताई गेल्या 5-6 वर्षापासून माझे कस्टमर आहेत आमच्या अनुशक्तीनगरमधले आणि मी आज त्यांनी मला गणपतीसाठी इन्व्हाइट केले होते, तर मी त्यांच्या घरी गणपती दर्शनासाठी गेले आहे. तर आपण भेटूया रचनाताई यांना. रचनाताई स्वतः गव्हर्मेंट एम्प्लॉई आहेत आणि ते रेग्युलर माझ्याकडून ज्वेलरी घेत असतात. नमस्ते सर्वांना, मी सुजाता निंबाळकर. मी आली आहे आज, रचनाताई यांनी गणपती बसवला आहे आणि त्यांच्या घरी मी आले आहे पाया पडायला. रचनाताई माझ्या रेग्युलर कस्टमर आहे. जवळजवळ आम्हाला 7-8 वर्ष झाली ते माझ्याकडून सर्व ज्वेलरी खरेदी करतात.
हो,
आता रिसेंटलीच त्यांनी माझ्याकडून ही नथ घेतली आहे. नथ थोडीशी झूम कर. ताई, तुम्ही काय सांगणार का माझ्या श्रावणी कलेक्शन?
हो, श्रावणी कलेक्शन मधून मी मागील 5 वर्षांपासून मी ऑर्नमेंट्स घेते आहे. ॲक्च्युली बघायला गेलं तर कानातले घेते मी, गळ्यातले वेगवेगळे साज घेतलेत आणि नथ तर एवढी प्रिटी आहे, एवढी अप्रतिम आहे की विचारूच नका. आजच मी बाप्पांच्या दर्शनासाठी ही नथ घातलेली आहे. Thank you Sujata, Shravani collections. Thank you so much.
अशीच साथ द्या, असेच आशीर्वाद असू द्यात. जुने चॅनल होते ते मी डिलीट झाले आहेत अनफॉर्च्युनेटली, नवीन ओपन केले आहे. प्लीज सपोर्ट करा सर्वांनी. छान छान कलेक्शन्स मी अजून घेऊन येईल तुमच्यापर्यंत, स्वस्त आणि मस्त असे. आणि thank you so much ताई तुम्हाला. मला पण खरंच खूप आतापर्यंत तुम्ही जे जोडलेले आहात ना, मला इतकं म्हणजे माझं पण मन भरून येते की इतके छान छान कस्टमर्स मला मिळालेत. खरंच thank you so much ताई तुम्हाला पुन्हा एकदा.
श्रावणी कलेक्शन्सला मी मनापासून धन्यवाद देते की त्यांनी मला हे सुंदर कलेक्शन्स दिले, त्यामुळे मला सुंदर दिसण्याचा एक मौका मिळाला आहे.
Thank you सर्वांना.
Thank you.
Thank you ताई. रचनाताईंनी घातलेली नथ ही तुम्हाला कशी वाटली मला नक्की कमेंट करून सांगा. आणि असे छान छान कलेक्शन्स पाहण्यासाठी माझ्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. Shravani collections, thank you so much. सर्वांचे मनापासून आभारी आहे. रचनाताईंना पण खूप खूप धन्यवाद. Thank you so much सर्वांना. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये लवकरच. बाय.